एकीकडे उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग सुरू असताना दुसरीकडे महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत पार पडली. आज सत्तावीस महानगरपालिकांसाठी महापौर पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं. अनुसूचित जाती जमाती ओबीसी प्रवर्गासाठी एकूण अकरा महापालिकांचं महापौरपद आरक्षित असेल, तर तब्बल चौदा महानगरपालिकांमधील महापौरपद विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असणार आहे. हे आरक्षण कसं असणार आहे आपण पाहतोय. अनुसूचित जाती महिलासाठी राखीव नांदेड वाघाळा आणि पनवेल महानगरपालिका. अनुसूचित जाती सर्वसाधारण राखीव अमरावती. नाशिक महानगरपालिकेचं महापौरपद अनुसूचित जमाती सर्वसाधारण राखीव गटासाठी, तर चंद्रपूरचं ओबीसी महिलेसाठी राखीव असणारे महापौरपद. जळगाव आणि मीरा भाईंदर देखील राखीव झालेलं आहे. पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, नवी मुंबई हे ओबीसी सर्वसाधारणसाठी राखीव झाले. ठाणे कल्याण डोंबिवली ही महिला खुल्या गटासाठी राखीव झाले. उल्हासनगर परभणी देखील खुल्या महिला गटासाठी राखीव झाले. सोलापूर कोल्हापूर देखील खुल्या गटासाठी राखीव झाले. त्याचबरोबर पुणे नागपूर देखील खुल्या गटासाठी राखीव असणार आहे. तर इकडे मुंबई आणि वसई विरार देखील सर्वसाधारण खुल्या गटासाठी, तर अकोला अमरावती सर्वसाधारण खुल्या गटासाठी असणार आहे. शिवाय लातूर धुळेही आणि मालेगाव भिवंडी खुल्या गटासाठी राखीव असणार आहे.